कार्यक्रम वर्गस्तरावर कशा पद्धतीने राबवायचा याचे व्हिडिओ तयार केले आहेत. आज मी अध्ययन स्तर कृती कार्यक्रम नोंदवही इयत्ता दुसरीसाठी गणित विषयासाठीचा हा छोटासा व्हिडिओ तयार करत आहे. तर आपल्या सर्वांना माहीत आहे, अध्ययन क्षमता स्तर पडताळणी कृती कार्यक्रम कार्यवाही दिनांक पाच ते पंधरा मार्च अखेर आपल्याला काय काय करायचं आहे. वर्गस्तरावर शिक्षकांनी काय करायचे दिनांक पाच मार्च ते पंधरा मार्च अखेर. वर्गात अध्ययन क्षमता स्तरनिहाय पडताळणी करणे आपण सर्वांनी केलेले आहे. स्तरनिहाय मुलांचे गट करणे आपण सर्वांनी केले असणारे. त्यानंतर विद्यासमीक्षा केंद्रावर चॅटबोटवरती ज्या मुलांचे आपण स्तरनिहाय सर्वच वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे स्तरनिहाय विभागणी केली आहे ते स्तर विद्यार्थ्यांचे या स विद्यासमीक्षा केंद्रावरती नोंदवायचे आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष वर्गस्तरावर वर विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम तयार करायचा आहे आणि तो कशा पद्धतीने करायचा ते आपण पाहणार. आज आपण गणित या विषयाची कृती कशा नोंद कशी करायची आहे, अध्ययन क्षमता स्तर निहाय विद्यार्थी निहाय कृती आराखडा दोन हजार चोवीस पंचवीस दिनांक पाच याचा कालावधी आपला आहे. दिनांक पाच मार्च ते तीस जून अखेरपर्यंत आपल्याला घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अनुक्रमांक, दिवस, दिनांक, आठवडा, विद्यार्थ्यांचे नाव, अध्ययन स्तर क्रमांक, अध्ययन कृती, या कृतीसाठी आपल्याला कालावधी लागणार आहे तो आवश्यक पूर्वतयारी, साहित्य, माध्यम, त्यानंतर निरीक्षणात्मक नोंदी आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्रांती प्रगतीमध्ये पालकांच्या सहभागासाठी सुचवलेले उपक्रम आणि शेवटी मे महिन्यातही उपक्रम राबवायचा असल्यामुळे ऑफलाईन ऑनलाईन आपण सुट्टीत काय उपक्रम मुलांना देणार आहोत त्यासाठीचा हा कॉलम आहे. तर आपण या ठिकाणी पहा, मी भाषा विषयाची दिनांक वाईज विभागणी केली ती. आता मी आठवडा क्रमांक हा एक आहे, पूर्ण पूर्ण आठवड्याचं मी नियोजन इथं केले. दिनांक सतरा मार्च ते बावीस मार्च अखेर विद्यार्थी आहेत इयत्ता दुसरीची, त्यांचे स्तर आहेत. आठव्या स्तरावर ही विद्यार्थिनी आहे, मग त्यासाठीची क्रियाकृती. पण सर्वात आधी आपण आपण ह्या गणित विषयाशी जे कौशल्य आहे ते आहे आपल्याला संख्याज्ञान पाहायचं आहे. त्यानंतर याच्यातील अपेक्षित अध्ययन क्षमता कोणती इयत्ता दुसरीसाठी वेगळी आहे आणि इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीसाठी वेगळे आहेत. तर या ठिकाणी वस्तू मोजतो व शून्य ते वीस पर्यंत संख्याबोध विकसित करतो, ही अपेक्षित अध्ययन क्षमता त्या मुलामध्ये आपल्याला अपेक्षित आहे. त्यामुळे अध्ययन स्तर आठ साठी असणारी कृती, तो विद्यार्थी कुठल्या अध्ययन स्तराच्या मध्ये आहे त्या पद्धतीने त्याचं नियोजन आपल्याला करून त्याच्याकडून रोज ह्या कृती करून घ्यायच्या आहेत. मी ह्या उदाहरणादाखल इथं घेतलेल्या आहेत की दिलेल्या संख्ये एवढ्या वस्तू मोजून दाखव, की त्याला एक संख्या कार्ड द्यायचे आणि काही वस्तू मोजण्यासाठी द्यायच्या आहेत आणि त्याच्याकडून त्या वस्तू एवढ्या दिलेल्या कार्डा एवढ्या संख्या त्याला दाखवायला सांगायचे आहे. त्यासाठी आपल्याला रोज दहा ते पंधरा मिनिटे द्यायची रोज, म्हणजे हा दहा ते पंधरा दिवस हा कृती कार्यक्रम घ्यायचाच आहे. साहित्य आपल्याला गणित पेटीतील शतक मणिमाळ आणि जादुई पिटारामधील टोकन आहेत आणि नवीन आलेल्या आत्ताच्या आपल्या निपुण भारत शैक्षणिक साहित्य आहे, त्याच्यामध्ये मोजणीचे टोकन जे छोटेसे असे मुलांना आवडतील, पण आपण छोटेसे बाहुलीसारखे किंवा आपण ज्याला आपण ते आपण वापरू शकतो. त्यानंतर ही सगळी कृती करत असताना विद्यार्थ्याला आपल्याला काय विद्यार्थ्याने आपल्याला काय प्रतिसाद दिलाय तो आपल्याला इथं नोंदवायचा आहे. त्यानंतर घरी पालकांना सूचना देण्यासाठी आपण त्यांना या ठिकाणी कृती कृती आपण त्यांना सांगायची आहे की अशा पद्धतीने तुम्ही मुलांकडून कृती करून घ्या. हे संपूर्ण आठवड्याचं मी नियोजन इथं केलेलं आहे. दिनांक सतरा मार्च ते बावीस मार्च अखेर चार विद्यार्थी आहेत, त्यांचे स्तर आहेत. त्यानंतर पुन्हा पुढचं कौशल्य जे आहे आपलं गणिताचं, संख्यांवरील क्रिया आणि या याच्यातून अपेक्षित अध्ययन क्षमता जी आहे आपली दैनंदिन जीवनात नऊ पर्यंतच्या संख्यांची बेरीज व वजाबाकी वजाबाकीचा उपयोग करतो. उत्तर फक्त अठरा पर्यंत आपलं आलं पाहिजे. अशा पद्धतीने त्यांच्याकडून क्रियाकृती करून घ्यायची आहेत. विद्यार्थी आहेत. दिनांक सतरा मार्च मी तर आठवड्याचं वाया नियोजन केलेलं आहे, तुम्ही रोजचं केलं तरी लिहिलं तरी चालेल. सतरा मार्च ते बावीस मार्च अखेर हा एक आठवडा घेतला आहे. विद्यार्थी त्यांचे स्तर या ठिकाणी आणि त्यानुसार त्यांना दिलेली क्रियाकृती आहे. दिवस आहेत, किती दिवस लागणार, दहा ते पंधरा दिवस, रोज दहा ते पंधरा मिनिट लागणार आहे. साहित्य आहे आणि त्यांना त्या मुलांनी केलेल्या क्रियाकृती लिहायच्या आहेत आणि घरच्यांना पण आपण सांगायचं की कशा पद्धतीने तुम्ही क्रियाकृती घेऊ शकता. अशा पद्धतीचा हा आपण गणित विषयाचा असा नियोजन केलेलं आहे. तर काही जणांच्या मला कमेंट्स आल्या की मॅडम पी डी एफ पाठवा किंवा आम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. तर ही पी डी एफ स्वरूपात केल्यामुळं पुन्हा अपलोड दोनदा केल्यामुळं काय होते की तिची एम बी क्लिअरिटी थोडी कमी होती, त्याच्यामुळे आपल्याला दिसण्यास जरासा थोडी.